हाय फ्रेंड्स, तर या संडेला आम्ही गेलो होतो कात्रज येथे राजीव गांधी प्राणी संग्रहालय येथे वन्य प्राणी बघण्यासाठी आणि मुलांना वेगवेगळे प्राणी दाखवण्यासाठी. तर हा बघा माझ्या मुलानं याच्यासोबत फोटो काढला आणि आम्ही चौघं पण गेलो होतो कात्रजला प्राणी संग्रहालय बघण्यासाठी. तर तिथं आम्ही पहिल्यांदा बघितले साप. तर सापाच्या वेगवेगळ्या प्रजाती होत्या आणि त्याच्यामधली ही पहिली प्रजाती म्हणजे धामीन आम्ही बघितली.
उनकी परंपरा, प्रतिष्ठा और अनुशासन नुकसानदेह खाना खाना
तर खूप साऱ्या धामिनी इथं होत्या. तुम्ही बघू शकता धामिनी त्या फांदीवरून इकडून तिकडे फिरत होत्या, भिंतीवर चढत होत्या. खूप साऱ्या धामिनी होत्या आणि लोक त्यांना बघत होते साईडला उभा राहून. लहान लहान मुलांना या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटत होतं. खरं तर मोठ्या माणसांना पण या गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं, कारण हे जर उघड्यावर असते तर कोण जवळ थांबलं नसतं, पण लांब असल्या बंदिस्त असल्यामुळे सगळे लोक थांबून बघत होते.
खामोशी के साथ होता है।
पर्यटकांची खूप गर्दी होती. आणि हा आहे घोणस प्रजातीचा साप. आणि हा बघा, हा आहे अजगर. आणि अजगर हलत होता. आम्हाला खूप भीती वाटत होती हे बघून सगळं. मी अजगर पहिल्यांदा टी व्हीतच बघितला होता आणि पहिल्यांदा मी समोरून अजगर बघितला. खूप नवल वाटलं त्या गोष्टीचं. नंतर आम्ही बघितले कासव. याची प्रजातीचं नाव काय मला माहीत नाही. आणि आम्ही नंतर पाहिलं म्हणजे सरडा वगैरे याचे प्रकार होते. हा छोटा सरडा होता, याचं पण मला नाव काय माहीत नाही एवढं. परत आणखीन एक सरडा होता, तो खूप मोठा होता.
हर हफ्ते हमारे घर में
हे पहा, इथं दिसत असेल,
उस दिन हम सब मिलकर बहुत हंसते हैं।
त्या लाईटच्या खाली ठेवलेला आहे तो सरडा. तो खूप मोठा होता. त्याची जात कोणती आहे हे काही मी आता सांगू शकत नाही, तुम्हीच सांगा कमेंट करून. आणि हा पण एक सापाचा प्रकार होता. आणि ह्या सापाने बघा इथं या फांदीवरती कातीन सोडली होती.
अपना मुंह बंद करो, वो बहुत प्रैक्टिकल इंसान है।
खूप सारे साप वेगवेगळ्या प्रकारचे होते इथं. हे बघा, इथं पण दोन चार साप आहेत. मला हेच कळत नव्हतं की इथं हे शांत एवढे कसे काय बसलेत साप. आणि ही होती मगर, खूप मोठी मगर होती, पण ती अजिबात हालचाल वगैरे काहीच करत नव्हती. आम्ही खूप वेळ थांबलो पण तिनं काहीच हालचाल केली नाही. नंतर इथं आम्ही पान कासव बघण्यासाठी आलो होतो, पण पान कासव आम्हाला इथे दिसलाच नाही. तो दगडाच्या आड लपून बसला होता. आणि ही नंतर नाग बघितला आम्ही.
हे बघा, इथं दोन नाग होते
नमस्ते नमस्ते, आप सभी को मेरा प्यार भरा नमस्ते.
आणि ते इकडून तिकडं फिरत होते, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
आपको साष्टांग प्रणाम.
आणि या पुढचा जो प्राणी आहे तो म्हणजे अस्वल आहे. तर इथं आम्ही दोन अस्वल बघितले. अस्वल खूप मोठे होते आणि मी अस्वल पहिल्यांदा बघितलं. याच्या अगोदर मी अस्वल बघितलं नव्हतं कधीच.
तेरा तिकीट कंफर्म. अब क्या उठा रहे?
खूप सारे प्राणी आम्ही इथं पहिल्यांदा बघत होतो. पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा म्हणजे आधी टी व्हीत व्हिडिओत असेच बघितले होते, समोरासमोर असे पहिल्यांदाच आम्ही बघितले प्राणी सगळे. मुलांनाही या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटत होतं. खूप सारे पर्यटक होते इथं पाहण्यासाठी, खूप गर्दी होती आणि संडे असल्यामुळं जास्तच गर्दी होती. नंतर आम्ही बघितलं काळवीट. तर खूप सारे काळवीट होते इथं बघा.
उसे कटोरा देकर जेल भेजना चाहिए, आप उसे असेंबली भेज रहे हैं.
आणि हे सगळे नर जातीचे काळवीट होते.
मेरा बस चले तो उसका मुंह काला करके गधे पर बिठाकर गली गली घुमाऊं, पर मजबूर हूं बेटा, ये राजनीति है, उसके खिलाफ बस एक
खूप असं सुंदर दृश्य होतं हे सगळं. आणि हे आहे दुवा.
मेरे बाबूजी ना लड़की देख के बहुत ओवर रिएक्ट करेंगे, मिलके बहुत
इथं आम्हाला दोन दुवे दिसले आणि त्याला बघून मला खरंच भीती वाटत होती की ते अंगावर येते का काय, पण नाही, ते शांत उभारले होता. नंतर आम्ही बघायला गेलो सिंह. तर सिंह असा इकडून तिकडं फिरत होता.
नहीं जुड़ा है तो जुड़ जाएगा, ये तो इसके बाएं हाथ का खेल है. ये ऐसा उड़ता पंछी है जो हर फल पे चोंच मारता है.
खूप सारे प्राणी आम्ही बघितले इथं आणि खूप छान अनुभव आला. आणि ही आहे वाघाटी मांजर, जी सेम टू सेम वाघासारखी दिसते.
हर पल की जानकारी के लिए बस हमारे साथ बने रहिए.
तर एवढे आम्ही प्राणी बघितले. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.